नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आकांक्षा जोशी दूरदर्शनवरील Sahyadri वाहिनीवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, बटाटा हे देशातील व राज्यातील एक महत्त्वाचा नगदी पीक असून त्याची उत्पादकता व गुणवत्ता वाढवण्यासाठी योग्य प्रकारे अन्नद्रव्य व्यवस्थापनावर लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सेंद्रिय, अजैविक व जैविक खतांचा योग्य पद्धतीने वापर केल्यास उत्पादनात सातत्य ठेवणे हे काळाची गरज आहे. आणि याच विषयावर आपल्याला आज अधिक माहिती सांगण्यासाठी व मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत श्री योगेश यादव सर, मृदाशास्त्र तज्ज्ञ. त्याचबरोबर ते काम करतात सध्या कृषी विज्ञान केंद्र, नारायणगाव, पुणे येथे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपला आजचा विषय आहे रब्बी हंगामातील बटाटा पिकाचे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. सर, सुरुवातीला मला हे जाणून घ्यायचं आहे की बटाटा पिकामध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
कुठल्याही पिकाचं आपल्याला जर अन्नद्रव्य व्यवस्थापन जर करायचं असेल तर आपल्याला पूर्ण ज्ञान असणं गरजेचं आहे. बटाटा पिकाचं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे या बटाटा पीक व्यवस्थापनामध्ये सेंद्रिय खतांचा वापर, रासायनिक खतांचा वापर, जैविक खतांचा वापर, त्याचबरोबर आपण त्याच्यावर जे फॉलिअर स्प्रे घेत असतो त्याचा वापर असेल किंवा बाजारामध्ये उपलब्ध असलेले भूसुधारक यांचा एकत्रित वापर करून आपण जे व्यवस्थापन करतो त्याला आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणत असतो.
बटाटा पिकामध्ये माती परीक्षण हे का महत्त्वाचं आहे याबद्दल काय सांगाल?
बटाटा पिकाबरोबरच इतर सर्व पिकांमध्ये माती परीक्षणाचं फार महत्त्व आहे. आजच्या घडीला काय झालं की अतिरसायनांचा वापर यामुळं आपल्या जमिनीचं आरोग्य खराब होत चाललं आहे आणि खराब आरोग्यामुळं आपली उत्पादकता कमी कमी होत चालली आहे, उत्पादनावरचा खर्च वाढत चालला आहे.
बरोबर.
मग आपल्याला या जमिनीचं आरोग्य काय आहे किंवा तिची जी क्षमता आहे, अन्नद्रव्य पुरवठा करण्याची जी क्षमता आहे ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जमिनीचे भौतिक गुणधर्म असतील, रासायनिक गुणधर्म असतील आणि जैविक गुणधर्म असतील याचं पूर्ण ज्ञान म्हणजे माती परीक्षणातून आपल्याला भेटत असतं. मग या माती परीक्षणामध्ये आपण जमिनीचा सामू चेक करतो, विद्युत वाहकता चेक करतो. त्याचप्रमाणे मातीमध्ये असणारे जे मुख्य अन्नद्रव्य म्हणतो आपण त्याला नत्र, स्फुरद, पालाश आहेत. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, गंधक आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये आपण झिंक, फेरस, कॉपर आणि मॅग्नीज या गोष्टींची आपण माती परीक्षणामध्ये तपासणी करत असतो.
परंतु आजच्या घडीला शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण किती आहे हे पण बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. कुठल्याही पिकाचं खत व्यवस्थापन जर करायचं असेल तर आपण माती परीक्षण करूनच खत व्यवस्थापन करणं योग्य राहणार आहे. मग बटाटा पिकामध्ये माती परीक्षण करण्याचा जो रब्बी हंगाम आहे, साधारणपणे आपण सप्टेंबरमध्ये माती परीक्षण करून घेणं फार महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर.
मग त्यासाठी आपण प्रातिनिधिक नमुना घेणं गरजेचं असतं. त्या नमुन्यानुसार आपण पृथक्करण करून एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या बाबी शेतकऱ्यांना त्या आरोग्य पत्रिकेमधून देत असतो.
सर, जसं तुम्ही सांगितलं की नत्र, पालाश आणि स्फुरद हे योग्य प्रमाणात वापरणं गरजेचं आहे, त्याच पद्धतीनं रब्बी हंगामामध्ये किती प्रमाणात नत्र, स्फुरद आणि पालाश वापरावे लागतील?
बटाटा पिकाच्या बाबतीत जर आपण बारकाईनं जर विचार केला तर बटाटा पीक हे नगदी पीक म्हणून ओळखलं जातं.
बरोबर.
त्याचं उत्पादन जर चांगलं आलं तर आपल्याला निश्चितच आर्थिक फायदा चांगला होतो. मग नत्र, स्फुरद, पालाशच्या बाबतीत ही मुख्य अन्नद्रव्य आहेत. मग आपला बटाटा पिकासाठी यांचं व्यवस्थापन माती परीक्षणानुसार योग्य पद्धतीनं जर केलं आपण तर निश्चितच आपल्याला या बटाटा पिकातून उत्पादन चांगलं भेटतं. मग नत्राच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर साधारणपणे हेक्टरी जर आपण विचार केला तर शंभर ते एकशे वीस किलोग्रॅम प्रति हेक्टरी आपण नत्राचा वापर करणं गरजेचं असतं. स्फुरदच्या बाबतीत जर विचार केला आपण तर साधारणपणे ऐंशी ते शंभर किलोग्रॅम प्रति हेक्टरी या स्फुरद खतांचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला बटाटाच्या उत्पादन वाढीच्या दृष्टीने पालाशचं खतमात्रा योग्य पद्धतीनं देणं गरजेचं आहे. मग हेक्टरी जर प्रमाण बघितलं आपण तर साधारणपणे शंभर ते एकशे वीस किलो प्रति हेक्टर आपण पालाशयुक्त खतं देणं फार महत्त्वाचं असतं.
बरं
म्हणजे ह्या पद्धतीने आपण नत्र, स्फुरद आणि पालाश ही मुख्य अन्नद्रव्याचं जर खत व्यवस्थापन योग्य पद्धतीनं जर गेलं तर निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये योग्य पद्धतीने वाढ होणार आहे. जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होत असते.
बरं सर, याचबरोबर तुम्ही सांगितलं की खतांचा वापर योग्य प्रमाणात केला पाहिजे. मग सेंद्रिय खतांचा वापर करताना तो कसा करावा याबद्दल काय सांगाल?
आता बाजारामध्ये जी सेंद्रिय खतं उपलब्ध आहेत किंवा एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये जर बारकाईनं जर विचार केला तर सेंद्रिय खतांचा जर विचार केला तर आपल्याकडं शेणखत हा पहिला पर्याय येत असतो.
बरोबर.
चांगलं कुजलेलं शेणखत आपण वापरणं गरजेचं आहे. बटाटा पिकासाठी साधारणपणे हेक्टरी पंचवीस टन हे चांगलं कुजलेलं शेणखत वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण गांडूळ खताचाही पर्याय आपल्याकडे उपलब्ध असतो.
गांडूळ खत साधारणपणे दोन ते पाच टन प्रति हेक्टरी आपण वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बाजारामध्ये उपलब्ध असणारी कंपोस्ट खतं आहेत किंवा विविध कंपन्यांमार्फत सिटी कंपोस्ट किंवा शहरी भागातून जो घन कचरा असतो त्याच्यापासून जी कंपोस्ट खतं बनवली जातात त्याचाही आपण वापर करू शकता.
बरोबर. हं.
कत्तलखान्यातील हाडामासांचा चुरा याचाही आपण वापर करत असतो. त्याचबरोबर सेंद्रिय खतामध्ये निंबोळी पेंड आहे, करंज पेंड आहे किंवा आपल्याला ज्या उपलब्ध पेंडी असतात त्याचाही आपण वापर करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर सेंद्रिय खतांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपण हिरवळीच्या खतांचा वापर करणं फार क्रमप्राप्त आहे, कारण की आपल्या जमिनीचा कर्ब हा कमी कमी होत चालला आहे आणि सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळं रसायनांचा अतिवापर होत चालला आहे.
बरोबर.
मग जमिनीचं आरोग्य खराब होत चाललं आहे, तर मग आपल्याला आरोग्य सुधारायचं म्हटलं तर या सेंद्रिय खतांचा वापर करणं बंधनकारक असणार आहे इथून पुढच्या काळामध्ये.
बरोबर.
मग हिरवळीच्या ख खतांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर ताग आहे, धेंचा आहे, गिरीपुष्प आहे, सुबाबूळ आहे, शेवरी आहे. पण बटाटा पिकाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आपण ताग आणि धेंचा हा आपण लागवड करून पीक फुलोऱ्या येण्याच्या कालावधीपर्यंत ठेवून ते आपण जमिनीआड किंवा जमिनीमध्ये गाडणं फार महत्त्वाचं असतं. म्हणजे बघा, आपण या सेंद्रिय खतांचा जर वापर योग्य पद्धतीनं केला आहे, शेणखत असन, गांडूळ खत असन, कंपोस्ट खत असतील किंवा निंबोळी पेंड आहे, करंज पेंड आहे आणि या हिरवळी खतांचा जर वापर केला तर जमिनीचे भौतिक गुणधर्म सुधारण्यासाठी मदत होते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, त्याचबरोबर अन्नद्रव्य आपल्या पिकाला योग्य पद्धतीनं देण्यासाठी फार मदत होत असते.
हं.
मग एकंदरीत हा सेंद्रिय घटक हा आपल्या जमिनीचा एक आत्माच असं आपण म्हणू शकतो.
सर, याचबरोबर मायक्रो न्यूट्रिएंट्स जे आहेत म्हणजे पिकाच्या कोणत्या अवस्थेत आणि किती प्रमाणात दिले पाहिजेत?
काही दुय्यम अन्नद्रव्य आहे आणि काही सूक्ष्म म्हणजेच आपण मायक्रो न्यूट्रिएंट्स म्हणत असतो.
बरोबर.
दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे आणि सल्फर आहे. मग ही खतं आपण लागवडी वेळेस नत्रस पुरत पालाश किंवा शेणखताबरोबरच आपण लागवडी वेळेस देणं फार महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याच्या बाबतीत जर विचार केला आपण तर झिंक आहे, फेरस आहे किंवा मॅग्नीज आहे, मॉलिब्डिनम आहे, बोरॉन आहे, ह्या कॉपर आहे, मॅग्नीज आहे.
हं.
म्हणजे या अन्नद्रव्यांचा वापरही आपण आपल्या जमिनीच्या आरोग्य पत्रिकेनुसार जर केला, साधारणपणे झिंकच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर वीस ते पंचवीस किलो आपण प्रति हेक्टरी झिंक सल्फेट वापरू शकतो. बोरॉनसाठी आपण दहा ते पंधरा किलो प्रति हेक्टरी आपण बोरॉन वापरू शकतो.
बरं.
गंधकाच्या बाबतीत जर आपण दुय्यम अन्नद्रव्याच्या बाबतीत विचार केला तर गंधक आपल्या परिसरामध्ये वापरणं फार महत्त्वाचं असणार आहे. साधारणपणे वीस ते पंचवीस किलो जमिनीमध्ये असणाऱ्या चुनखडीच्या प्रमाणावर आपण या गंधकाचा वापर करणं फार महत्त्वाचं असणार आहे.
सर, याचबरोबर जी हरित खतं असतात त्यांचा जमिनीसाठी म्हणजे पिकासाठी फायदा कशा पद्धतीने दिसून येतो?
हरित खते म्हणजे हिरवळीची खते.
बरोबर.
तर आपल्या परिसरामध्ये बऱ्यापैकी आपण तागाचा वापर करतो, धेंच्याचा वापर करतो, गिरीपुष्प आहे, सुबाबूळ आहे किंवा आपण खरीप हंगामामध्ये जे हिरवळची खतं देण्यासाठी मूग आहे, या गोष्टींचा जर वापर केला किंवा सोयाबीन आहे, ह्या पिकाचा आपण बेवड म्हणून जर वापर केला तर जमिनीमध्ये हिरवळीचं खत देण्यासाठी फार मदत होते.
हं.
आता हिरवळीच्या खतामुळं काय होतं की जमिनीचे भौतिक गुणधर्म सुधारतात.
बरं.
मग भौतिक गुणधर्म सुधारले म्हणजे काय, जमिनीचे पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढली जाते, अन्नद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता वाढली जाते, त्याचबरोबर जमिनीचा सामूवासन मेंटेन होण्यासाठी मदत होते, त्याचबरोबर जमिनीची रचना किंवा जमिनीचं फूल सुधारण्यासाठी मदत होते. म्हणजे एकंदरीत भौतिक गुणधर्म जर सुधारले तर आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होत असते. सेंद्रिय कर्ब वाढवण्याच्या दृष्टीने आपण या हिरवळीच्या खतांचा वापर करणं फार महत्त्वाचं असतं.
सर, या सर्वांसोबत जैविक खतांचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे आणि त्याचा फायदा कसा पिकाला होईल?
आता जैविक खतांच्या बाबतीत जर आपण बारकाईने जर विचार केला तर जैविक खतांचा वापर आपण बीज प्रक्रियेपासून किंवा बटाट्याचा जो कंद आहे तर त्याला प्रक्रिया करण्यापासून होतो. तर बटाट्याच्या बाबतीत जर बघितलं आपण तर ॲझोटोबॅक्टर आहे, ॲझोस्पिरिलम आहे, पी एस बी आहे म्हणजे स्फुरद विरघळणारे जीवाणू आहे, तसेच पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहेत आणि मायकोरायझा आहेत.
बरोबर.
मग आपण यांचा बारकाईने जर विचार केला तर ॲझोटोबॅक्टर आपण नत्र स्थिरीकरण करण्यासाठी वापरत असतो. हवेतील जमिनीतील नत्र पिकाला कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्याचं काम करत असतं. मग हे नत्र आपल्या पिकाला उपलब्ध होतं, त्यामुळं रासायनिक खतावरचा डोस निश्चितच पंचवीस टक्क्याने कमी होतो.
हं.
आपल्या जमिनीमध्ये स्फुरदचं प्रमाण जास्त आहे, परंतु ते आपल्या पिकाला भेटत नाही आहेत. मग त्याच्यासाठी आपण स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू म्हणजे आपण पी एस बी म्हणतो याचा आपण वापर करत असतो. त्याचबरोबर बटाट्याची साईज होणं किंवा बटाट्याचा एकसारखेपणा येण्यासाठी आपण पोटॅश मोबिलायझिंग म्हणजे पालाशच्या ज्या बॅक्टेरिया आहेत त्याचा वापर करत असतो.
बरं.
मग बीज प्रक्रियेसाठी जर याचा आपण जर वापर केला तर साधारणपणे पावडर फॉर्ममध्ये असेल किंवा लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर आपण साधारणपणे एक किलो बियाणास साधारणपणे पंचवीस ग्रॅम ह्या पावडर आपण वापरू शकतो. लिक्विड स्वरूपात जर असेल तर दहा ते पंधरा मिली प्रति लिटर हे आपण प्रति किलो बियाणाला बीज प्रक्रियेसाठी आपण वापरत असतो. मग यामुळं काय होतं की जमिनीवरचा जो रासायनिक खतावरचा अपलोड आहे किंवा भडीमार आहे तो साधारणपणे वीस ते पंचवीस टक्क्याने कमी होतो, त्याच्यावरचा खर्च कमी होतो आणि अल्टिमेटली आपल्याला जमीन जैविक स्वरूपात समृद्ध करण्यासाठीही मदत होत असते.
हं, हं. हं. बरं सर, मग यासोबतच बटाट्याच्या वाणानुसार त्याच्यात अन्नद्रव्यांची गरज कशी भासते आणि कशा पद्धतीनं त्याची ओळख केली जाते?
आता बघा, आपण बटाट्याचा जर हंगाम बघितला किंवा बटाटे उत्पादन येण्याचा जो कालावधी आहे साधारणपणे शंभर दिवस बऱ्यापैकी, काही बटाट्यांचा कालावधी हा एकशे दहा दिवस आहे.
बरोबर.
ऐंशी ते एकशे वीस दिवसामध्ये बटाटा मॅच्युअर होत असतो. जे जास्त कालावधीचा बटाटा आहे म्हणजे उशिरा उत्पादन देणारे जे बटाट्याचे वाण आहेत तिथं खतांचा वापर हा जास्त होत असतो.
हं.
कमी कालावधीमध्ये येणारी जी पिकं आहेत किंवा बटाट्याचे जे वाण आहेत त्या वाणांना रासायनिक खताचा वापर हा निश्चितच कमी स्वरूपात होतो.
बरोबर.
मग आपल्याला रासायनिक खताचा वापर कमी करणं गरजेचं आहे, योग्य पद्धतीनं करायचं असेल तर निश्चितच आपण माती परीक्षणानुसार आपल्या जमिनीचा आरोग्यानुसार जर या रासायनांचा वापर जर केला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी बचत करता येणार असते.
हं. बरोबर. सर, मग याच्यामध्ये आपण जर ड्रीप सिंचनाचा वापर करायचा म्हटला तर तो कसा आपल्या पिकाला फायदेशीर ठरू शकतो?
ड्रीपचा जर वापर आपण बटाटा पिकामध्ये करायचा असेल तर निश्चितच आपल्याला फायदा होणार आहे. म्हणजे कसं की बटाट्यामध्ये ड्रीप सिंचनचा जर आपण योग्य पद्धतीने जर वापर केला तर आपल्याला योग्य वेळी पाणी देता येतं, योग्य वेळी खत देता येतं आणि शक्यतो ही खतं आपल्याला मुळांच्या कक्षेत देता येतात.
बरोबर. हं. बरोबर.
मग याच्यामुळं काय होतं की आपला पाण्याचा अपव्यय होत नाही, खताचा अपव्यय होत नाही.
हं.
त्याचबरोबर आपल्याला जेव्हा खत द्यायचं आहे, ज्या वेळेस द्यायचं आहे आणि मुळांच्या कक्षेत देता येत असल्यामुळं आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा टक्क्याने वाढ होते.
हं, हं.
रासायनिक खतावरचा भडीमार कमी करण्यासाठीही आपण फर्टिगेशन किंवा म्हणजे ड्रीपमधून जी खतं देतो त्याचा वापर निश्चितच चांगला होऊ शकतो.
हं. अ, सर, बटाटा पिकामध्ये कोणत्या अवस्थेमध्ये नत्र आणि पालाश देणं उपयोगाचं ठरू शकतं, महत्त्वाचं असू शकतं?
आता बटाटा पिकाच्या बाबतीत जर आपण या मुख्य अन्नद्रव्यामध्ये नत्र आणि पालाश फार महत्त्वाचा आहे.
हं.
मग नत्राचा वापर आणि पालाशचा तसेच स्फुरदचाही वापर आपण लागवडी वेळी करणं गरजेचं आहे. तसेच नत्राचा वापर करताना निम्मे नत्र, पूर्ण पालाश आणि पूर्ण स्फुरद लागवडी वेळेस आपण देत असतो आणि साधारणपणे नत्र हे तीस आणि पंचेचाळीस दिवसांनी आपण दोन वेळेस आपण बटाटा या पिकास देत असतो.
बरं.
योग्य व्यवस्थापन जर झालं तर निश्चितच आपल्याला उत्पादन चांगल्या प्रकारे मिळणार आहे.
बरोबर. मग यामध्ये समजा जर शेतकऱ्यांकडून नत्राचं प्रमाण जास्त पडलं तर त्याचे दुष्परिणाम काय दिसून येतील पिकावर?
हो, निश्चितच आपल्याकडून जर अति खतांचा वापर होत असेल तर नत्रयुक्त खतांचा जर अतिवापर जर झाला तर पिकाची वाढ भरमसाठ होते, परंतु खाली जो कंद लागणार आहे बटाटा आहे त्याची साईज कमी होते.
बुरशीजन्य रोगांचा अटॅक जास्त होतो आणि जरी बटाट्याचं उत्पादन जर आलं तरी त्याच्यामध्ये सड निर्माण जास्त होते.
बरोबर.
मग त्यासाठी आपल्याला बटाटा उत्पादन तंत्रज्ञानामध्ये नायट्रोजन हा जास्त होता कामा नये, तसेच स्फुरदच्या बाबतीत स्फुरद कमी पण पडता कामा नये. स्फुरद कमी पडला तरी त्याची साईज होणार नाही आहे. मग नत्राचं आणि स्फुरदचं कॉम्बिनेशन आपल्याला योग्य पद्धतीनं देणं फार महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर. मग यामध्ये समजा आपल्या बटाटा पिकामध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भासतीये, ही कशा पद्धतीने ओळखता येईल आणि ती कशी भरून काढता येईल?
हां, आता आपल्याला कुठलाही पीक जर घ्यायचं म्हटलं तर त्याच्यावर येणारी जी कमतरता आहेत, मग आपल्याला कमतरता आणि रोग याच्यातला फरक ओळखणं फार महत्त्वाचं असतं.
हं.
आता जी मुख्य अन्नद्रव्य आहे त्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश आहे. त्याच्यानंतर गंधकची कमतरता आपल्याला ओळखता आली पाहिजेत किंवा झिंकची कमतरता ओळखता आली पाहिजे, फेरसची कमतरता ओळखता आली पाहिजेत. आता नत्राच्या बाबतीत जर आपण बारकाईनं जर बघितलं तर नत्र कमतरतेमध्ये आपली बटाट्याचं हे पीक हिव हिरवट पिवळसर होत जातं, त्याची वाढ खुंटलेली असते.
हं. बरोबर. हं.
वाढ खुंटल्यामुळं त्याची ब्रँचिंग होत नाही आणि ब्रँचिंग न झाल्यामुळं व्यवस्थित अन्न पुरवठा होत नसल्यामुळं बटाट्यांची साईज होत नाही आहे, मुळांची संख्या योग्य पद्धतीने वाढत नाही, अन्नद्रव्य व्यवस्थित भेटल्यामुळं आपल्या नत्राच्या कमतरतेमुळं निश्चितच उत्पादनामध्ये घट होत असते.
हं.
स्फुरदच्या बाबतीतही तसंच आहे. स्फुरदचं प्रमाण आपण योग्य पद्धतीनं देणं गरजेचं आहे. कमतरता जर येत असेल तर पिकाची वाढ खुंटलेली असते, मुळांची वाढ संथ गतीने होत असते आणि पानांचं जर ब बघितलं आपण तर पानांच्या साईड किंवा कडा हे जांभळसर रंगाचे आपल्याला जाणवत असतात.
हं. बरोबर.
मग यामुळं काय होतं की झाडाची योग्य वाढ होत नाही आहे.
हं.
मग योग्य वाढ झाली नाही तर बटाट्याचं उत्पादन निश्चितच कमी होणार आहे. पालाशच्या बाबतीतही असं आहे, पानाच्या कडा आपल्याला करपलेल्या दिसतात किंवा सल्फरच्या बाबतीत जर आपण जर बारकाईने जर बघितलं तर पिवळसरपणा आलेला दिसतो.
हं. हं.
परिसरामध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं आपल्याला तिथं सल्फरची कमतरता जाणवत असते. त्याचबरोबर आपण हे जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, झिंक आहे, फेरस आहेत. झिंकच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर पानावर थोडे पांढरसट चट्टे आपल्याला दिसतात, ठिपके येत असतात किंवा फेरसच्या बाबतीत पिवळसर पॅचेस तयार होतात.
हं, हं.
आ, यामध्ये आपलं उत्पादन घटण्याची फार शक्यता असते. बटाट्यावर बोरॉनची पण कमतरता आपल्याला जाणवत असते. मग या कमतरता भरून काढायच्या म्हटलं तर आपल्याला एक तर माती परीक्षणाचा एक आरोग्यपत्रिका आपल्याकडे असणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याचबरोबर आपण आपल्या बटाट्या पिकाचं ऑब्झर्वेशन किंवा पानाची तपासणी करूनही आपण समजू शकतो की याच्यामध्ये कुठल्या घटकांची कमतरता आहे, नत्राची कमतरता आहे, स्फुरदची कमतरता आहे की पालाशकी किंवा सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला त्याच्यामधून दिसून येत असते.
हं. बरोबर.
मग या कमतरतेनुसार आपण योग्य पद्धतीने नत्राचा, स्फुरदचा किंवा पालाशचा वापर करत असतो. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक आहे, फेरस आहे, याचाही वापर करू शकतो.
ओके.
त्याचबरोबर आपण फवारणी तंत्रज्ञानाचाही वापर आपण करू शकतो.
बरं. मग आता एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतं या दोघांचा समतोल कशा पद्धतीनं साधावा?
आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर आपल्या जमिनीमध्ये अतिरासायनांचा वापर झाल्यामुळं आपल्या जमिनीचा सामू वाढत चालला आहे, क्षारता वाढत चालली आहे आणि सेंद्रिय कर्ब निश्चितच कमी झालेला आहे.
बरोबर.
मग आपल्याला या एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये कमीत कमी तीस टक्क्यापर्यंत तरी आपण सेंद्रिय खतांचा वापर करणं गरजेचं आहे.
बरं.
आपण अगोदरच बघितलं होतं की या चांगलं कुजलेलं शेणखत आहे, कंपोस्ट खत आहेत, गांडूळ खत आहेत, बाजारामध्ये असणाऱ्या पेंडींचा वापर आहे, त्याचबरोबर हिरवळीच्या खतांचा वापर आहे.
हं. बरोबर.
एकात्मिक पद्धतीमध्ये आपण हा तीस टक्के करणं गरजेचं आहे. जो रासायनांचा खतांचा जो डोस आहे आपला, तो आपण जो रेकमेंडेड डोस म्हणतो शंभर पन्नास पन्नास, तर आपण त्याच्या व्यतिरिक्त एक्सेस डोस चालू आहे शेतकऱ्यांमध्ये, तो जो डोस आहे तो आपल्याला पन्नास टक्क्यावर आणणं गरजेचं आहे.
हं. हं.
म्हणजे तीस टक्के सेंद्रिय खतं, पन्नास टक्के रासायनिक खतं आणि जैविकचा वापर जर बघितला आपण तर तो वीस टक्के करणं फार महत्त्वाचं आहे. मग यावेळेस आपल्याला जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे.
बरोबर. अ, सर, यासोबतच आपलं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना बटाटा पिकाच्या उत्पन्नावर म्हणजे उत्पादनावर कशा पद्धतीनं चांगला फायदा होऊ शकतो?
एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपण सांघिक पद्धतीनं काम करतोय.
बरं.
म्हणजे बघा, रासायनिक खतांचा वापर आहे, सेंद्रिय खतांचा वापर आहे, जैविक खतांचा वापर आहे आणि कुठं कमतरता येत असेल तर आपण फॉलिअर स्प्रे घेतो किंवा पानावर फवारणी करतो.
बरोबर.
त्याच्या माध्यमातून आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करू शकतो किंवा एकोणावीस एकोणावीस आहे, तेरा झिरो पंचेचाळीस आहे, या खतांचा वापर आपण साधारणपणे तीस व पंचेचाळीस दिवसांनी जर केला तर निश्चितच आपल्या बटाट्याचं उत्पादन हे चांगलं होणार आहे.
हं. हं. बरोबर.
आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये काय होणार आहे की आपला जो खर्च होतोय तो पंचवीस टक्क्यापर्यंत कमी होतोय, उत्पादनामध्ये वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत वाढ होणार आहे, जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे, शाश्वत शेतीकडे जाण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे.
हं. बरोबर. बरोबर.
म्हणजे एकंदरीतच आपण आपल्या उत्पादन तर वाढवतोच, त्याचबरोबर आपल्या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी शेतकऱ्यांनी या एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा पुरेपूर वापर करणं फार महत्त्वाचं असणार आहे.
हं. बरोबर. सर, जसं तुम्ही आता सांगितलं की शाश्वत शेतीसाठी, मग आता शाश्वत शेतीसाठी आपल्या एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या पद्धतींचा भविष्यात कशा पद्धतीनं आपल्याला फायदा होऊ शकतो आणि वापर करता येऊ शकतो?
भविष्यामध्ये जर आपण बारकाईनं जर विचार केला आपण तर आपल्याला सरकारी स्तरावर किंवा देश पातळीवर पण आपल्याला सांगितलं जातं की आपण सेंद्रिय घटकांचा वापर वाढवणं गरजेचं आहे. कारण की आजच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर आपल्या देशामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललं आहे, तसंच वेगवेगळ्या रोगांचंही प्रमाण वाढत चाललं आहे, जमिनीचं आरोग्य खराब होत चाललं आहे, मानवाचं आरोग्य खराब झालं आहे.
बरोबर. बरोबर. हं.
तर मग त्याच्यासाठी या एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनानुसार आपण अगोदर आपण आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारू शकतो. आपण जी पिके घेतोय ती विषमुक्त शेतीकडे जाण्याचा हा एक चांगला पर्याय आपण पुढील पिढीला देऊ शकतो.
बरोबर.
त्याचबरोबर आपण जर चांगलं खाल्लं, चांगलं पिकवलं तर देश समृद्ध होऊ शकतो, आपलं आरोग्य समृद्ध होऊ शकतो. ही एक भविष्यातील एक काळाची गरज म्हणून आपण या एकात्मिक अन्नद्रव्य किंवा विषमुक्त शेतीकडं बघणं फार महत्त्वाचं असणार आहे.
खूप छान माहिती दिली तुम्ही आणि बटाट्याचं पीक कशा पद्धतीनं एकात्मिक अन्न व्यवस्थाप अन्नद्रव्य व्यवस्थापनावरून आपण कशा पद्धतीनं चांगलं पीक घेऊ शकतो याबद्दल खूप छान मार्गदर्शन देखील केलं. आज आपण जाणून घेतलेलं आहे बटाटा पिकामध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनानुसार आपण कशा पद्धतीने चांगलं पीक घेऊ शकतो, रासायनिक खत, त्याच्याबरोबर सेंद्रिय खत, जैविक अजैविक घटकांचा वापर करून आपल्याला कशा पद्धतीने चांगलं बटाटा पिकाचं वाण घेता येईल याचीही माहिती आपल्याला छान सरांनी दिलेली आहे. सर, तुम्ही आज आलात स्टुडिओमध्ये, तुमचा वेळ दिला, त्याचबरोबर मोलाचं मार्गदर्शन केलं, याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.